तर आज होळीचा सण आपण सगळे साजरा करणार आहोत आणि होळी दरवर्षी आपल्या नेहमीप्रमाणे आपण सगळे सण साजरे करतो. उत्सव या शब्दाचा अर्थ काय? उत्सव म्हणजे आपल्याला स्वतःला उचलणं. पण आजकाल काय झालं कलियुगामध्ये, त्या संस्कृतीमागे विकृती वाढलेली. तीन प्रकारच्या आहेत, प्रकृती, विकृती आणि संस्कृती. म्हणून आचार्य सांगतात की आपण जे सण करतो त्या सणाच्या मागचा जोपर्यंत उद्देश क्लिअर होत नाही ते सण काय असतात, विकृतीमध्ये बदलल्या जातात. म्हणून त्या विकृतीमध्ये जी प्रकृती आहे, प्रकृती म्हणजे काय, जी आता संस्कृती, प्रकृती आणि विकृतीचा अर्थ आपल्याला समज नाही. जे अयोध्यामध्ये आपलं रावण होता ती विकृतीमध्ये येतात, जे किष्किंधा क्षेत्र आहे ती प्रकृतीमध्ये येत आहे, आणि जे अयोध्या नगरी आहे ती संस्कृतीमध्ये मोडल्या जातात. या तीन गोष्टीमध्ये. म्हणून आपण कोणाला फॉलो करतो, की लंकेला फॉलो करतो, किष्किंधाला फॉलो करतो का अयोध्येला फॉलो करतो, त्याच्यावर आपला नाही का रिझल्ट असतो. तसंच आपण जे सण आहे त्या सणामागचा मेन उद्देश विसरलेले आहेत आणि त्याच्यामध्ये विकृती आणि प्रकृतीमध्ये अटकून पडलेले आहे. भोग त्याग किंवा एन्जॉयमेंटचं साधन गेलेले आहे, पण त्यामागचा उद्देश काय, हे सण कशासाठी आहे? ते सण एकमेव उद्देश असा आहे की भगवंताशी तुमचा संबंध जोडला पाहिजे. आजकाल काय झालं, धर्म राहिला बाजूला आणि त्याच्यामध्ये सांस्कृतिक गोष्टी शिरलेल्या आहेत. त्या सणामध्ये त्या गोष्टीमध्ये जोपर्यंत भगवंताचा अधिष्ठान होत नाही, अधिष्ठान मीन्स काय, संपर्क होत नाही, तोपर्यंत ते सांस्कृतिक कार्यक्रम राहतात, ना की आध्यात्मिक होतात. आणि आपल्याकडे एवढी विकृती चाललेली आहे कोणत्या सणामागे. आपण जे सण साजरे करतो त्याच्यामध्ये अध्यात्म सोडून विकृती आणि प्रकृतीमध्ये अटकत गेलेले. म्हणून जो होळी सण आहे त्या होळी सण करण्याचा मागचा उद्देश काय, ग्रंथकार काय सांगतात, आचार्य काय सांगतात, हे आपल्याला खूप महत्वाचं आहे. मग होळीचा प्रसंग असा येतो की तुम्हाला माहिती आहे सगळ्याला, सातव्या स्कंदामध्ये जे हिरण्यकश्यप होता त्याने आपला जो पुत्र होता त्या प्रल्हाद पुत्र हा भगवंताचा भक्त होता प्रल्हाद महाराज, आणि भक्त असून सुद्धा त्याला नाना प्रकारच्या मारण्याचा खूप प्रयत्न केले, पण मारणं तर ना भगवत कृपेनं तिथे त्यांना काही फरक पडला नाही. आणि मग जेव्हा हिरण्यकश्यप हतबल झाला, हतबल झाल्यानंतर तो विचलित झाल्यानंतर त्यावेळेस त्याची बहीण आली होलिका, आणि आल्यानंतर म्हणले दादा तुला एवढं चिंताचं कारण काय? कथा खूप मोठी, मी जस्ट आपल्याला मेन मुद्द्याकडे जायचं आहे. ते म्हणले की दादा तू एवढं चिंता, म्हणजे माझ्या पुत्राने एवढं व्यस्त त्रस्त केलेलं आहे, मला त्याच्यात मुक्तती पाहिजे. ते म्हणले काळजी कशाला करते, मला ब्रह्माजीचं वरदान दिलेलं आहे की मला अग्नीचा अजिबात स्पर्श होत नाही, आणि माझ्या अग्नी पेटवल्यानंतर प्रल्हादाला जर माझ्यासोबत बसवलं तर जळून भस्मसात होईल, तुझा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल आणि मला पण काय होत नाही. म्हणून इथे होलिका मग हिरण्यकश्यपून सांगितलं ठीक आहे तू कर त्याला. आणि मग ते होळीचं सगळं प्रिपरेशन केलं आणि प्रिपरेशन केल्यानंतर तिला त्या होळी बसवलं. गौरी असल्या पाहिजे. आजकाल होळी नाही का लोक होळी कशाची असली पाहिजे माहिती आहे का? गाईच्या गौऱ्यापासून बनवलं, त्याच्यामध्ये एरंडाचं झाड असलं पाहिजे, त्याच्यानंतर ऊस असला पाहिजे. त्याच्यामागे गोष्टी येतात त्या. आणि त्याच्या पिसोळा नावाची एक वनस्पती असते, ती त्याच्यात टाकली पाहिजे आणि खोबऱ्याची वाटी टाकायची, ते आहुती देणं, तो ती एक यज्ञ आहे त्याच्यातून नाही का ती त्याच्या प्रकारची होळी. तर ती होळीचं आयोजन केल्यानंतर प्रल्हादाला ती घेऊन बसलेली आणि प्रल्हादाला घेऊन बसल्यानंतर आपल्या योगिक शक्तीनं ते अग्नी प्रज्वलित केलेलं आहे. अग्नी प्रज्वलित केल्यानंतर हळूहळू अग्नी एवढा प्रज्वलित झाल्यानंतर भगवंताचे भक्त असल्यानंतर भगवंत ज्याला मारायचं असेल तर जगाची कोणी ताकद त्याला मारू शकत नाही. भगवंताला मारायचं ठरवलं तर जगातली कोणती ताकद त्याला वाचू शकत नाही. आणि भगवंतानं ठरवलं कोणाला वाचवायचं तर जगाची कोणती ताकद भगवंत मारू शकत नाही भक्ताला. आणि इथे हा पहिला परिचय. आणि जसं जसं अग्नी पेटवला गेला तर ह्या जगातला नियम असा आहे प्रकृतीचा, जेवढा बॉल तुम्ही रिफ्लेक्शनमध्ये फेकतात तेवढाच बॉल तुमच्याकडे रिटर्न येतात. त्यामुळे होलिकाच्या पहिल्या प्रिन्सिपल, जेव्हा तुम्ही दुसऱ्याबद्दल वाईट विचार करतात, दुसऱ्याबद्दल वाईट चिंता करतात, दुसऱ्याचा द्वेष करतात, तेवढीच गोष्ट आपल्याकडे रिफ्लेक्ट होऊन येते. आणि सगळ्यात महत्त्वाचं की होलिका ही पापाची प्रवृत्ती आहे. ही ज्याच्याकडे पाप वृत्ती असते तर पाप वृत्तीच्या तीन लक्षणं सांगितलेले आचार्य. दुसऱ्याची निंदा करणं, पाप करणं किंवा द्वेष करणं किंवा नेहमी क्रोधित भावनेत राहणं हे पापाचं लक्षण आहे. बघा होलिकामध्ये काय होतं, द्वेष करत होती प्रल्हादाचा, दुसरं त्याचा क्रोधामुळे ते जाळत होती आणि त्याच्यामध्ये ते पाप असल्यामुळं, आणि दुसरं आचार्याचं खूप वर्णन सांगतात. म्हणून दहन करीत असताना आपण जेव्हा भक्तांच्या प्रती अपराध करतो तर स्वतःचा नाश होतो. आणि मग प्रल्हादाच्या भक्तीमुळं होलिकाचं दहन झालं आणि दहन झाल्यानंतर तिथे तिचा नाश झाला. आणि झाल्यानंतर ब्रह्माजीने हे सांगितलं होतं की तू अग्नी दुसऱ्याला मारण्यासाठी नाही, तुझ्या रक्षणासाठी केलं होतं, पण तू काय केलं, तुला जी शक्ती दिलेली आहे त्याचा तू दुरुपयोग केलेला आहे, म्हणून तुझा मृत्यू झालेला आहे. आपल्याला जी शक्ती भेटते, जी ताकद भेटते, त्याला जर दुरुपयोग केला तर प्रकृती आपल्याला काय करते, त्याचा तो आपल्याला सर्वनाश करायला उपयोगात आणते. म्हणून आपल्याकडे जी ताकद आहे, एनर्जी आहे, ती दुसऱ्याच्या समाजाच्यासाठी उपयोगात आली पाहिजे. आणि होळीच्या दिवशी आपण हे प्रण केलं पाहिजे. होळीमध्ये बाकीच्या गोष्टी जाळून भस्मसात करणं सोपं असतंय, पण होळीमध्ये काय दहन केलं पाहिजे, माझ्या हृदयातली ईर्ष्या जाळली पाहिजे, माझ्याबद्दल क्रोध जाळून टाकला पाहिजे, लोभ जाळून टाकला पाहिजे, माझ्या मनामध्ये ज्या काही वाईट वृत्ती आता त्याचं दहन केलं पाहिजे. बाहेरचं दहन करणं सोपं असतो, दरवर्षी होळ्या होतात, पण माझ्या तुमच्या जीवनात काय फरक पडतोय? पुरणपोळी खातात, बोमट्या मारतात आणि निघाल्या घरी, याच्या पलीकडे काहीच नाही.
होळी म्हणजे काय की सगळ्यात महत्त्वाचं आपल्या हृदयातली जी स्वार्थी प्रवृत्ती आहे त्याचं नष्ट करणं महत्त्वाचं आहे. आणि जी विकृती आणि जी प्रकृती त्याच्यावरती येऊन संस्कृतीला स्थापन करून याचा एक उद्देश आहे होळीचा की माझ्या वाईट गोष्टी सोडून भगवंताने जसं प्रल्हादाचं रक्षण केलं तसंच मी जर भक्ती केली तर माझ्यामधल्या हृदयामधल्या ज्या प्रवृत्ती त्या नष्ट होण्याचं काम हे केलं पाहिजे. आणि ते भगवंताला प्रल्हाद कसा वाचला होळीतून, तर भगवान नरसिंहदेवांचे विष्णूचे अनन्य भक्त म्हणून तो वाचलाय. तसं या जगामध्ये आपल्याला जी वाईट वृत्तीतून वाचायचं असेल तर एकमेव भक्ती आहे. आपण होळी करताना कधी भगवंताला कनेक्ट केलं का? नवरात्र साजरी करतो, दसरा साजरा करतो. दसरा का साजरा करतो? रामचंद्र रावणाचा वध केलेला आहे. आपण रामाशी कधी कनेक्ट करतो का? दीपावली नुसते फटाकडे फोडतो, पण रामाला केंद्रबिंदू आणतो का? प्रत्येक सणामध्ये भगवंताला केंद्रबिंदू केला तर तो सण काय होतो? संस्कृती होते, नाही तर ती प्रकृती आणि विकृतीकडे जाते. म्हणून इथे आचार्य सांगतात की होळीच्या दिवशी आपण ह्या गोष्टीचा केलं पाहिजे. आणि दुसऱ्या दिवशी धुलीवंदन होते. धुलीवंदन म्हणजे काय की तो सेलिब्रेट केला. धुलीवंदनाचे दोन अर्थ सांगतात. एक म्हणजे वृंदावनमध्ये त्या धुली अंगाला लावतात. आता धुली कोणती? जी वृंदावनमधली माती उडल्या जाते ती माती अंगाला लावल्या जाते, म्हणून तो धुलीवंदनचा सण सेलिब्रेट केला जातो. पांडुरंग या शब्दाचा अर्थ काय माहिती? पांडुरंग सगळ्यांना काय अर्थ आहे? महाराष्ट्रातच आपण हां एखाद्याची धरोधर आपलं जीवन गेलं, हां मग टोमणे नाही मारत पण पाहिजे माहीत ना. पांडुरंग या शब्दाचा अर्थ की जे पांडुरंग वृंदावनमध्ये फिरताना गायीची माती भगवंताच्या अंगावर उडते, पांढरी माती, म्हणून त्यांचं नाव पडले पांडुरंग. पांडुरंग पडलंय. तसंच हे रंगात आपल्या व्यक्तीला पांडुरंगाच्या रंगामध्ये तल्लीन व्हायचंय, भक्तीमध्ये तल्लीन व्हायचंय, ते रंग आपल्या अंगावर उडवायचा. ह्या जगातले रंग लावणं सोपं असतं, आता ते मी घेणार विश्लेषण करणार आहे. तर हे रंग आपण घेतला पाहिजे. आपल्या जीवनामध्ये रंग आहे. जसा पांडुरंगाचा रंग आपल्या जीवनात आला तर दुसरे रंग घेण्याची काय गरज आहे? आणि ह्या जगामध्ये लोकांना रंग वाटून घेतलेले आहेत. एक दुसरा रंग लावला तर म्हणे अरे त्याचा आहे का काय, हे माणसाने वाटून घेतलेले, पण भगवंताचा एकच रंग आहे, तो पांडुरंग आहे. म्हणून इथे आपल्याला होळीच्या दिवशी काय केलं, धुलीवंदनाच्या गोष्टी तीन केल्या पाहिजे. जे वरिष्ठ आहेत त्यांचे आशीर्वाद घेतले पाहिजे, जे इक्वल लेवल आहेत ना समन्वयाचे त्यांच्याशी आपण काय केले, मैत्री व्यवहार केला पाहिजे. आणि जे लहान आहेत, दीनहीन व्यक्ती आहेत, त्यांच्यावर तुम्ही दया केली पाहिजे आणि त्यांची आशीर्वाद घेतली पाहिजे की तुमची धुळी, तुमच्या चरणाची धुळी आमच्या डोक्यावर करतो. हे धुलीवंदनाचा ते दिलेलं आहे. आणि म्हणून हे धुळीवंदनाचा फेस्टिवल असतो. आचार्य सांगतात ह्या दिवसामध्ये जर पाहायला गेलं तर वृंदावनमध्ये एक महिना होळी चालते. कधीपासून चालते? वसंत पंचमीपासून तर ह्या होळी पौर्णिमापर्यंत हा महिन्याचा चालतो. आणि हे चालल्यानंतर ह्या 8 दिवसामध्ये 8 गोष्टी करायच्या नाही बरं. होळीच्या दिवसा 8 दिवसापूर्वी कोणत्या? विवाह संस्कार नाही करायचा, मुंडन नाही करायचं, गृहप्रवेश नाही करायचं, भूमिपूजन नाही करायचं, किंवा नवा बिझनेस किंवा नवं वाहन नाही घ्यायचं, होळीच्या नंतर घ्यायचं ह्या वसंत पण. आणि हे फाल्गुन अष्टमीपासून तर पौर्णिमेपर्यंत ह्या गोष्टीचा नाही का माणसाने खूप काल सॉरी ह्या करायच्या ह्या गोष्टी बरं, मी चुकीचं सांगितलं गेलं, ह्या गोष्टी केल्या पाहिजे ह्या 8 दिवसामध्ये. आणि मग त्याच्यानंतर 8 दिवसानंतर विशेष करून ह्या 8 दिवसामध्ये तुम्ही जे काही अर्पण करता विष्णूला कृष्णाला, तर भगवंताला फूल फळ भोग अर्पण केला पाहिजे. जे ब्राह्मण वैष्णव त्यांना दान दिलं पाहिजे. आणि विशेष करून भगवंताच्या श्रुतीचं श्रवण केलं पाहिजे. हे पंचमी वसंत पंचमीपासून फाल्गुन अष्टमीपासून शुक्ल तर पौर्णिमापर्यंत ह्या गोष्टी केल्या पाहिजे होळीच्या. आणि हा होळी सण साजरा करण्या आपल्याकडे नाशिकला रंगपंचमीला करतात तिकडं याच्यावर गंगेवर, पण वृंदावनमध्ये महिनाभर चालतो. आता हे का चालतो होळीचा सण किंवा धुलीवंदना का केले जाते? त्याच्या सुंदर भगवान कृष्णाच्या लीला आहेत. काय लीला आहेत? एकदा बरसाण्यामध्ये होळीची सुरुवात झाली आणि राधाराणी आणि गोपीने ठरवलं की आपण होळी सण साजरा करूया. आणि करण्यासाठी भगवान कृष्णाला बी वाटलं, नंदगावला भगवान कृष्ण होते. किती जण वृंदावन गेले? हातवरती करा तुमच्या, असे एकच दोघं जण गेले, बाकीचे नाही गेले. अरे जाऊन या, वेळ काढा. हॉस्पिटलमध्ये ॲडमिट राहिलं तर 8 दिवसामध्ये पैसे पण जातात, 4 लोक ॲडमिट होतात, वरतून 25, 30, 40, 50 हजार रुपये घालतो. जाऊन 8,000 रुपये 10,000 रुपये तर वृंदावन होत आहे. हे शरीर सुटण्याच्या पहिले फिरून आलं पाहिजे. नुसतं घर ऑफिस घर ऑफिस काय पडलेले येतं, काय घेऊन जाणार नाही व घरं इथंच राहणार आहेत, बंगले इथंच राहणार आहेत. तुम्ही एन्जॉय करा जीवनामध्ये. माणसाने सगळ्या गोष्टीमध्ये एन्जॉय केलं पाहिजे. जाऊन या. हे वेळ आता तर ते नंतरचा विषय, म्हणून जाऊन या वृंदावन. अशा वृंदावनमध्ये एकदा भगवान कृष्णाने पांड्या नावाचं एक ब्राह्मणाला पाठवलं. म्हणले जा रे राधाराणीला बोलून आण, आपण होळीचा सण साजरा करूया. हा बिचारा पांडे ब्राह्मण अतिशय साधा सिंपल होता. आणि गेल्यानंतर त्याला वृंदावनमध्ये राधाराणीच्या बरसानाच्या गेल्या आणि म्हणलं की हे राधाराणी, हे ब्रजेश्वरी, हे कीर्तनानंद सुंदरी, कुठे आहेस तू? भगवान कृष्णाने लालाने तुला होळी खेळायला बोलवलंय. पण राधाराणीच्या ज्या काही सख्या होत्या त्यालाही ललिता, विशाखा, इंदुमता, चित्रलेखा ह्या सगळ्या प्लॅनिंगमध्ये होत्या. ते म्हणले कृष्णाला नंतर होळी लावू, त्याने जे दूध पाठवला ना त्या दूधला आपण पहिले होळी लावू, रंग लावूया. आणि जसे सगळेजण राधाराणी आतमध्ये होती भवनामध्ये, सगळ्या गोपी ह्या ब्राह्मणाला सगळं कलर कलर करून टाकला. आणि हा ब्राह्मण अतिशय पहिल्यांदा सुंदर होता, नंतर त्याचं रूप त्याला दिसत येत ना. आणि म्हटल्यानंतर अहो मी तुम्हाला होळी खेळण्यासाठी बोलवलं, मला लावण्यासाठी नाही बोलवलं तुम्हाला. त्यावेळेस राधाराणी म्हटली अरे गोपीनं आपल्याला तिकडे होळी केलं, या ब्राह्मणाला काय नाही, नाही म्हणले केले पहिले कृष्णाच्या ब्राह्मणाला लावलं तर नंतर बघू आपण काय करायचं. आणि गेल्यानंतर राधाराणी म्हणते नाही, ब्राह्मणाचा आदर सत्कार केला पाहिजे, मग ये. मग त्यावेळेस राधाराणीची आई असते कीर्तिनंद सुंदरी, ती म्हणते की तुम्ही काय केलं ग पोरी हो, हा ब्राह्मणाला तुम्ही लावलं. मग गेल्यानंतर राधाने त्यांना आंघोळ स्नान घालते. स्नान घातल्यानंतर ते त्याला लड्डू खाऊ घालतात आणि कीर्तन सुंदरी एवढे सुंदर सुंदर लाडू काय करतात, भरतात. आणि आज बी होळीच्या दिवशी जाताना तुम्ही बरसाण्याला तर येणाऱ्या प्रत्येक भक्ताला लाडू फेकून मारला जातो. एक भक्त दुसऱ्या भक्ताला प्रसाद म्हणून वाटला जातो. आणि तिथं कीर्तन सुंदरी जेव्हा ती काही सांगणार होते, राधाराणी काय करते, एक लाडू घेती आणि त्या ब्राह्मणाच्या मुखात घेते. आणि ब्राह्मण काही बोलणार तेवढ्यात, कारण की राधाराणीला हे सांगायचं नव्हतं की मी कृष्णाकडे होळी खेळायला जातो. ते कीर्तनानंद सुंदरी विचारायची राधाराणीची आई की हे देवता तुम्ही कशाला आलात. जसं ती बोलणार तेवढ्यात लाडू घ्यायची आणि ब्राह्मणाच्या मुखात. मग कीर्तनानंद सुंदरी विचार करायचे, हे राधा की तू हे काय करते ब्राह्मण नाही म्हणे, ब्राह्मणाला भोजन प्रिय, त्यांना लाडू खूप आवडतात आणि मी त्याला प्रसन्न करण्याचा प्रयत्न करते म्हणून लाडू खाऊ घालते. पण त्यावेळेस तो खाण्याच्या अवस्थेमध्ये मला असं असं करतो. तर त्यावेळेस मग राधाराणी म्हणते नाही चला आपण बाहेर जाऊन नंतर डिस्कशन करू. आणि मग गेल्यानंतर तिथे भगवंताला ते दिल्यानंतर जातात. दुसऱ्या दिवशी होळी असतात. गेल्यानंतर ते भगवान कृष्ण म्हणजे काय अवस्था केली, ते म्हणे अहो सगळ्या गोपीनं मला असं केलं, म्हणजे काळजी करून तुझा बदला मी काढून घेईन. आणि गेल्यानंतर तिथे सगळेजण नंदगाव बरसाना ठिकाणी लठमार होळी येते, लड्डू मार होळी. आणि आल्यानंतर तिथे नियम ठरले जातात. काय नियम ठरले जातात की कोणता कलर कधी उडवायचा, त्याची सिक्वेन्स काय असेल आणि कोण कोणासोबत होळी खेळणार. आणि दुसरं, ज्याला आवडत नसेल त्याला त्या खेळामध्ये अजिबात घ्यायचं नाही, तो मुखदर्शक असला पाहिजे. आज जर तुम्ही वृंदावनमध्ये जाता, लठमार होळी असते, फेमस असते, तुमच्या डोक्यावर ठेवलं की लोक तुम्हाला लाठी मारतात, किंवा लड्डू मार होळी. मी आता श्रीरंगमला गेलो होतो, तिथं द्वारका दरवाजा आहे, वैकुंठ द्वार. तर वैकुंठ द्वारमध्ये भगवंताने लक्ष्मी देवी काय करतात माहिती आहे, हळदीचे लाडू करून एकूण एकाला दही दूध लोणी आपल्याला पाहायला भेटत नाही, ते एकूण एकाला तिथे खेळतात. तर आज बी वृंदावनमध्ये ते केले जात आहे. आणि केल्यानंतर पहिल्या सुरुवात होती कलरची. काय कलर? सुका कलर खेळायचा. आणि सुका खेळ जसा खेळ चालू झाला तर कृष्ण हरायला लागले. आणि मग कृष्णानंतर मधुमंगल श्रीदामा सुद्धा म्हणतात अरे कृष्णा आपली पार्टी हरती बरं. भगवंत म्हणतात आता नियम गेले बाजूला, आपण काय करू आता पिचकारी मारू. आणि मग कृष्ण पिचकारी भरतात. आणि पिचकारी पहिली कोणती भरतात? पिवळ्या कलरची भेटतात. कारण पिवळा कलर एकदा लागला की तो परमनंट नसतो. आणि पिवळा कलर मारण्याचं आणखीन कारण असं आहे की एकदा जर एखाद्या नवरदेवाने एखाद्या नवरीला हळद लागली तर परमनंट त्याची होती, म्हणून भगवंत काय करतात, पिवळा कलर घेतात. आणि घेतल्यानंतर राधाराणीच्या मग राधाराणी विचार म्हणजे आपण कलर तर सिक्वेन्स ठरली होती ना, आणि तुम्ही कलर कसं काय करता? मग राधाराणी म्हणते नाही नाही, आता मी याच्या बदल्यात काय करेन, रेड कलर घेईन. आणि असं सुंदर ते दृश्य, एकदम ती सुंदर होळीचा प्रसंग होतो. आचार्य म्हणतात इथे की आपण आपल्या जीवनामध्ये की हा जो कलर आहे होळीच्या दिवशी आपण हे स्मरण केलं पाहिजे की भगवंताच्या राधाकृष्णाच्या प्रसन्नासाठी आपण होळी खेळली पाहिजे. पण आपली होळी कशी विकृती आहे, गटारमध्ये उचलून फेकतात, रस्त्यावरला चिखल काढतात, त्याच्या अंगावर फेकतात. किंवा मी असे काही लोक पाहिले अतिशय विषारी कलर त्याचे दात घासतात, लय भयंकर असतात. आणि दुसरं म्हणजे होळी खेळताना आमचे एक भक्त सांगत होते, वृंदावनमध्ये गेला ते पहिले विचारतात, मैं आपके ऊपर कलर डालू क्या? तुम्ही परमिशन दिले तर कलर टाकतात, परमिशन नाही दिले ना तर कलर नाही टाकत. त्याला जर आवडत हा होळीचा कलर हा फेस्टिवल करण्याचा म्हणजे आपल्याकडून दुसऱ्याला आनंद कसा प्रदान करता येईल त्याचा मागचा उद्देश आहे. पण तुमच्या सणामागे आनंद न देता दुसऱ्याला दुःख देण्याचा असेल तर तो सण नसून काय विकृती आणि प्रकृतीमध्ये मोडला जातोय. आणि त्याच्यामध्ये तो एकमेव उद्देश असला पाहिजे की भगवान कृष्ण, मी कृष्णाची पार्टी, मी राधाराणीची पार्टी आहे, ह्या भावनेने तो खेळला पाहिजे, ना की माझी पार्टी आहे तुझी पार्टी आहे किंवा मला तुला कलर लावायचा, एखादा झोपलेला असेल त्याला उचलून आणतात आणि पाण्यात बुडवतात, नाही. तर त्याच्या मागचा खूप उद्देश चांगला आहे. मी पाहिलं, मी विदगावात राहायचो, दुपारचे 12 वाजले की ड्रम भरायचे कामं करायचे पोरं, रस्त्यावरला जो कोणी यायचा आणि त्याच्या अंगावर नाही का. एक दिवस एक गाडीहून पडलं, त्या डोक्याला मार लागला भयंकर, तो ॲडमिट होता 15 दिवस. अरे तुमचा सण, तुमची एन्जॉयमेंट होते, पण तुमच्या गोष्टीमुळे कोणी एन्जॉय झालं नाही. तुम्ही तुमच्या लेवलला, तुमच्या एरियामध्ये तुम्ही तो सण फेस्टिवल साजरा केला पाहिजे. आणि असं केल्यानंतर उत्सव म्हणजे काय, भगवान. आणि ह्या सण केल्यानंतर दुसऱ्या दिवशी नंदगावला राधाराणीचं झालं, नंदगावला हा सण झाला. आणि त्या सणामध्ये ब्रह्माजी आले, इंद्र आले, चंद्र आले, सूर्यदेव आले, सगळे देवदेवता वेगवेगळ्या रूपामध्ये. ते म्हटले अरे हे राधाकृष्णच खेळतात, आम्हाला काय खेळायला भेटत नाही. आणि मग ते गोप यशाच्या यावा म्हणून ते होळीचा सण किती दिवस चालतो, आणखीन पंचमी, वसंती पंचमीपासून तर होळीच्या दिवसापर्यंत रोज. आज बी तुम्ही वृंदावनला जाता तर महिनाभर फेस्टिवल चालतो हा. आणि हे केल्यानंतर असं प्रेमाचे आदान प्रदान होतो आणि केल्यानंतर त्या लीलाचं होतं. म्हणून आपण जेव्हा हा सण साजरा करू तर आपला सण साजरा करताना हे भावना असली पाहिजे की राधाकृष्णान तो खेळ खेळलेला आहे. आणि दुसरं धुलीवंदनेच्या दिवशी, होळीच्या दिवशी जी माझी पापवृत्ती आहे ती नष्ट झालेली आहे आणि प्रल्हादाचं रक्षण झालेलं आहे. या भावनेनं जेव्हा आपण हे सण साजरा करू तेव्हा तो एक चांगला उद्देश होईल आणि आपल्या जीवनाचा उद्देश साध्य होईल. आणि सगळ्यात शेवटी आहे तुकाराम आपला एकनाथ महाराज आपल्या एकनाथ महाराज म्हणतात, अभिर गुलाल उधळती रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग.
भगवान पांडुरंगाच्या होळीमध्ये आपण खेळलं पाहिजे आणि आपलं जीवन ह्या भावनेनं तल्लीन केलं पाहिजे. खूप खूप धन्यवाद. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम राम हरे. एक प्रसंग सांगतो. काय झालं? अरे काय घाबरता बाबा. अरे अरे काय करत नाही. हा, एक प्रसंग सांगतो, जस्ट 2 मिनिटाचा आहे की हा सण माताजी त्याला काम करा, त्याच्या खाली टाका, हा, त्याच्या खाली टाका, हा जाऊ द्या. हा, हरे कृष्ण, इकडे लक्ष द्या. हा सण आहे ना, एक दिवस राधाराणी ह्या कलर झाल्यानंतर राधाराणी नाही का यशोदामाईच्या घरी गेली आणि गेल्यानंतर यशोदामाईनं जेव्हा राधाराणीला पहिल्यांदा पाहिलं ह्या फेस्टिवल नंतर, तिला वाटलं की माझ्या कृष्णासाठी सून असावी तर अशीच असावी, सुंदर असावी, पण कसं करायचं? तर ती काय करते, राधाराणीचे ती भगवान कृष्णासाठी यशोदामाई रोज कुकिंग करायची भगवंतासाठी, आणि कुकिंग करताना राधाराणी यशोदामाईला मदत करायची आणि मदत करीत असताना तिला वाटायचं की किती सून चांगली, अशी मुलगी जर मला सून भेटली तर किती होईल. आणि असं बऱ्याच दिवस झाल्यानंतर एक दिवस हळद घेते आणि हळद घेतल्यानंतर ती राधाराणीच्या हाताला आणि पायाला नाही का गालाला लावते. लावल्यानंतर राधाराणी घाबरून जाते. ती विचार करते, जर मी घरी गेले आणि कीर्तिदा सुंदरीनं पाहिलं ते म्हणते काय केलंस तू, आम्हाला न सांगता लग्न केलंस का काय? मग ती म्हणते अहो मैया तुम्ही काय केलं? नाही म्हणली काय नाही केलं, तू सुंदर दिसावं म्हणून मी हळद लावली. आणि मग हळद लावल्यानंतर ती राधाराणी घाबरून गेली, तर करायचं काय करायचं? आणि गोपींना कळलं, यशोदामाईला आपलं कीर्त नंदबा आपलं वृषभानू महाराजाला आणि कीर्तिदा सुंदरीला कळलं काय करायचं, म्हणून एक तलाव असतो, त्या तलावाच्या शेजारी राधाराणी काय करते, आपले हात पिवळे हात असते तिथे धुतात आणि हात धुतल्यानंतर आपले गाल हात पाय धुवून टाकल्यानंतर स्वच्छ होते. आणि आज गेल्यानंतर त्या कुंडाचं नाव आहे पिली पोखर. आणि त्या पिली पोखरमध्ये सगळ्यात मोठा फेस्टिवल आज बी तिथलं पाणी कसं माहिती आहे, सगळ्या वृंदावनमध्ये तुम्ही कुंड वेगळे वेगळे कुंड आहेत, पण ते कुंड पिवळ्या कलरचं आहे आणि ते राधाराणी केले. आणि आज बी तिथे जो रंग हा जो होळीचा सण आहे ना तो मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो नंदगावला, बरसाण्याला. बरसाना वरती आहे, बरसाण्याच्या पायथ्याशी ते पिली पोखर नावाचं क्षेत्र आहे. तर तुम्ही कधी जर गेलात तर तिथं आवर्जून तुम्ही भेट द्या, तर तो सण पण साजरा केला जातो. खूप खूप धन्यवाद. हरे कृष्णा.